आकाशवाणी नागपूर, संस्कृती भिलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्य सरकार सीमा भागातल्या मराठी भाषकांच्या पाठीशी खंबीर उभं असून त्यांना न्याय दिला जाईल अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. ते आज दिल्ली इथं आयोजित अठ्ठ्याण्णवव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या समारोप सोहळ्यात बोलत होते. मराठी भाषेच्या प्रचार प्रसारासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, तसंच दिल्लीत राहणाऱ्या मराठी माणसांना बोलता भेटता यावं यासाठी स्थान निर्माण केलं जाईल, त्यासाठी अर्थसंकल्पात घोषणा केली जाईल असं पवार यांनी सांगितलं. यावेळी महाराष्ट्र भूमीसाठी सदैव झटत राहू अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. तालकटोरा स्टेडियमला असलेल्या ऐतिहासिक वारशाचा उल्लेख करून मराठी सारस्वतांनी आज आपल्या विचारांनी दिल्ली जिंकली असल्याचं शिंदे म्हणाले. दिल्लीतल्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठात कुसुमाग्रज अध्यासन केंद्र लवकरच होईल असं मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी सांगितलं. प्रवासी साहित्य संमेलन दरवर्षी व्हावं त्यासाठी कुठलीही कमतरता भासू देणार नाही असंही सामंत यांनी सांगितलं. काँग्रेसचा काँग्रेसच्या राज्यभरातल्या जिल्हा समित्यांच्या अध्यक्षांची बैठक चोवीस फेब्रुवारी रोजी आणि प्रदेश काँग्रेस समितीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पंचवीस फेब्रुवारी रोजी बोलावण्यात आली आहे. या बैठकीत संघटनात्मक बाबींचा आढावा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ घेणार आहेत. या बैठकीला काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार यांच्यासह विधान परिषदेतले पक्षाचे गटनेते उपस्थित राहणार आहेत असं काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष गणेश पाटील यांनी सांगितलं. आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत आज दुबईत सुरू असलेल्या सामन्यात पाकिस्ताननं भारतापुढं विजयासाठी दोनशे बेचाळीस धावांचं आव्हान ठेवलं आहे. पाकिस्ताननं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. सौद शकीलनं सर्वाधिक बासष्ट धावा तर कर्णधार मोहम्मद रिझवाननं शेहेचाळीस धावा केल्या. खुशदिल शहानं अडतीस धावांचं योगदान दिलं. भारतातर्फे कुलदीप यादवनं तीन तर हार्दिक पांड्यानं दोन गडी बाद केले. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या सव्वीस षटकात दोन गडी बाद एकशे अठ्ठावीस धावा झाल्या होत्या. आजचा सामना जिंकला तर भारताचं उपांत्य सामन्यातलं स्थान निश्चित होईल. आज विदर्भात सर्वात जास्त तापमानाची नोंद अकोला इथं छत्तीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस करण्यात आली. नागपूरचं आजचं कमाल तापमान चौतीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तर किमान तापमान पंधरा पूर्णांक चार अंश सेल्सिअस होतं. दरम्यान विदर्भातील सर्वच जिल्ह्यात हवामान कोरडं राहणार असल्याचा अंदाज प्रादेशिक हवामान खात्यानं वर्तवला आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.